नमस्कार. पेठ वडगावच्या माजी नगराध्यक्षा सौ विद्या गुलाबराव पोळ ताई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बंडखोर मीडिया ग्रुप आयोजित कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी प्रणव शशिकांत जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी, इयत्ता 6वीचा विद्यार्थी आपणासमोर विषय मांडतोय, शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. मित्र हो, मित्र हो, तपोवनातून तुझ्या उजळली संत जनांची वाणी, मातीमधून तुझ्या जन्मल्या नवरत्नांच्या खाणी. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या वैभवशाली मातीला त्रिवार वंदन. ओळखीच्या सत्रात माझा नंबर येताच मी पटकन उठलो आणि सांगितलं, माझा बाप शेतकरी. सगळे मोठ्याने हसू लागले. मला राग नाही आला, पण हसणाऱ्या लोकांची कीव आली आणि मी म्हणालो, काळ्या आईची शपथ, या सगळ्यांचं गणित छोटं आहे आणि या सगळ्याहून माझा बाप मोठा आहे. हाडाची काडं करून तो रात्रंदिवस राबत असतो आणि तो राबतोय म्हणूनच तुम्ही आम्ही दिसतोय. निसर्गाने केली आम्हावरती अहो कृपा, कधी दुष्काळ तर कधी महापुरानं पुरतं कंबरडं मोडतोय. पण माझा शेतकरी बाप हरत नाही. आशेचा किरण कुठेतरी दिसेल असे म्हणत घरी येतोय, तोपर्यंतच दारात सावकारांची कर्ज मागणी. तेव्हा मात्र माझा शेतकरी बाप गळून जातोय. कशी फेडायची ही कर्ज? अजून मुलांचं शिक्षण हाय, त्यांची लग्न हाय, अशी यादी डोळ्यासमोर तरंगते. तेव्हा मात्र माझा शेतकरी बाप शेवटचा श्वास आत्महत्येत घालवतोय. काय करायचं त्या मायनं, काय करायचं त्या लेकरांनी, या प्रश्नावरती चिंतन होणं गरजेचंच आहे. मायबाप सरकार, ऐका शेतकऱ्यांची हाक, करा प्रत्येक शेतकरी कर्जमुक्त, द्या त्यांच्याही मुलांना न्याय. हातात विषाचा प्याला देण्यापेक्षा द्या त्यांनाही मदतीचा हात. अहो अहो राजकीय सत्ताधाऱ्यांनो, कशाला हव्यात तुम्हाला BMW, कशाला हव्यात अलिशान निवासस्थाने? तुमच्या पिढ्यान पिढ्या बसून खातील एवढं मिळवलंय तरी कशाला दाखवताय हाव? त्यापेक्षा एखाद्या शेतकऱ्याच्या पोराच्या हातातील शेणाची पाटी काढून शिक्षणाची पाटी द्या. त्या गरीबाच्या झोपडीत उजळेल साक्षरतेचा दिवा. या साक्षरतेच्या दिव्याने त्याचे कुटुंब तर सावरेलच, तरी त्याचे गाव देखील सुधरेल. तरी आमचा बाप किंवा आम्ही शेतकऱ्यांची मुलं लाजणार नाही या काळ्या आईची सेवा करायला, काळ्या आईची सेवा करायला. आमचा बाप जर ताट मानेने जगला तर अगदी खात्रीने सांगतो की जग ही जगवायलाही कमी पडणार नाही. त्याच्या घामाचा सुगंध सर्वत्र दरवळेल. अहो अहो, काळ्या कुड्यांचं जिणं त्याचं, अहो काळ्या कुड्यांचं जिणं त्याचं, पण साऱ्या जगाला भाकरी देतोय. आणि साऱ्या जगाला भाकरी देणारा माझा शेतकरी बाप कधी कधी उपाशी झोपतोय. माहीत नसताना पाऊस येईल का नाही, माहीत नसताना पाऊस येईल का नाही, तरीही हजारो रुपये मातीत घालतोय. खरंच तो माती संग जुगार खेळतोय, खरंच तो माती संग जुगारच खेळतोय. जग जगण्यासाठी जुगार खेळतो, जग जगण्यासाठी जुगार खेळतो, पण माझा शेतकरी बाप जग जगविण्यासाठी जुगार खेळतोय. म्हणूनच म्हणतो, गावाकडं अजून त्याची वस्ती आहे, गावाकडं अजून त्याची वस्ती आहे. खरंच रसिक हो, माझ्या माय बापाची मरणा संगच दोस्ती आहे, माझ्या माय बापाची मरणा संगच दोस्ती आहे. पोटात नाही भाकरी तरी सतत काम करी, पोटात नाही भाकरी तरी सतत काम करी, बंधू भाव्याच्या भुके खातीर मंत्रभूमीचा म्हणून हिरवा शालू परिधान करी. तोच माझा बाप शेतकरी, तोच माझा बाप शेतकरी. काळ्या मातीतून कोंब फुटलं आणि पीक मोठं झालं, त्याला डौलदार पीक म्हणतात. अन दोन वेळचं पोटही भरत नाही त्याला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात, त्याला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजक व आयोजकांचे मी आभार मानतो. माझी शब्द सुमनांची ओंजळ तुम्ही स्वीकारली त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.